सामनावीर सूरज झाडे, कृपया आपण यायचं आहे आपला सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी. Thank you very much Amit Shivnekar sir यांचा आपण आवाज ऐकत होता. पहिलाच बॉल संधी क्रिएट केली होती, परंतु क्षेत्ररक्षकांना चुकी. बॉल फरार, सीमारेषा पार. धावा येतील 4 4 4 चौकार. हाय बॉल क्लास पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आहे तिथे, उंची जास्त लांबी कमी, लॉंग ऑन रिजन मध्ये एबी यांच्याकडनं पकडले गेले जाईल. फलंदाज बाद, बॅक टू डगआउट. परतावा लागेल पहिला विकेट संजय जाधव यांना यावं लागेल माघारी. सूरज झाडे कृपया सामनावीर पुरस्कार घेण्यासाठी यायचा आहे. सूरज झाडे.
आला आला आला. विशाल जाधव नेक्स्ट बॅट्समन.
विशाल जाधव नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इन होत आहेत. राहुल सराफदार, त्याचबरोबर आदरणीय
सुनील बनगे आले. एक मिनिट. सुनील बनगे कुठे आहेत? नाही, समीर नाही, सुनील सुनील. एक मिनिट, मैदान सौजन्यमध्ये आहे त्यांचं. हां, त्याच्यात टाका. सुनील बनगे.
त्याचबरोबर मैदान सौजन्य ज्यांनी आम्हाला केलेले आहे ते सुनीलजी बनगे साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुनीलजी बनगे साहेबांचं इथे आगमन झाले. त्यानंतर मात्र हा तडाखा पाहायला मिळतोय. अगदी उंच उंच आणि लांब लांब अंतरही कापलंय, निहारलंय, पारखलंय, ओळखलंय, बॉलला फेकून दिले सीमारेषा पार. धावा येतील इथे 6 6 6 षटकार.
रविराज जाधव. एक रन.
एक सिंगल मात्र येईल या बॉलवरती. पाहायला गेलं तर 11 धावा आतापर्यंत झाल्यात, 12 धावा आतापर्यंत झाल्यात. 5 बॉलचा खेळ झाला, एक शेवटचा बॉल, 1 टू गो या षटकामधील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राहुल सराफदार गोलंदाजी मार्कवरती. अगदी slightly outside off stump delivery, वाईटचा निर्णय पंचांचा येताना पाहायला मिळतोय. एक अतिरिक्त धाव मात्र जोडली जाईल जरूर इथे. आणि या शेवटचा बॉल आहे या ओव्हरमधील आपल्याला पाहायला मिळेल. राहुल सराफदार सामनावीराचा पुरस्कार इथे मात्र दिला जातोय.
सूरज झाडे अगदी उत्तम खेळ पहिल्या मॅचमध्येही दुसऱ्या मॅचमध्येही आणि आपल्या उत्कृष्ट खेळीचा पुरस्कार इथे घेत असताना पाहायला मिळत आहेत. जयवंत पाटील साहेबांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार मात्र दिला जातोय. पुढे होऊन खेळण्याचा प्रयत्न, क्लोजिंग किपिंग इथे मात्र पाहायला मिळतोय आणि व्हाईट बॉलचा निर्णय परत एकदा आलाय. बॅक टू बॅक दुसरा व्हाईट बॉल, तिसरा व्हाईट बॉल आलाय. 3 लगातारचे व्हाईट बॉल. रणनीती आखली गेले, थोडंसं आउटसाइड ऑफ स्टंप डिलिव्हरी करायची, वाईड यॉर्कर करायचा, परंतु इथून रणनीती थोडीशी चुकताना पाहायला मिळतोय आणि त्याचमुळे की काय वारंवार निर्णय चुकलाय. आणि तिथे पहा अप्रतिम झेल राहुल यांनी पकडला गेलाय. फलंदाज बाद होताना पाहायला मिळतील. Vishal back to the ghat. धावफलकावरती धावा लागल्या जात्या त्या 15 धावा. षटक क्रमांक पहिला समाप्त झालाय. 15 धावा धावफलकावरती आल्यात. अजूनपर्यंत 6 बॉलचा खेळ असेल. चला शित्तूर आणि तुरुकवाडी या दोन्ही कर्णधारांना विनंती करेन की आपण टॉससाठी यायचं आहे. शित्तूर आणि तुरुकवाडी, शित्तूर आणि तुरुकवाडी कर्णधार कृपया आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे आणि 11 तर 11 प्लेअर डगआउटमध्ये घेऊन यायचं आहे. आणखी एक चांगला बॉल इथे मात्र हाताळला गेला. पहिलाच बॉल मात्र घेऊन येत असताना सचिन सराफदार गोलंदाजी मार्कवरती अंतिम आणि दुसरा षटक इथे घेऊन येत असताना पाहायला मिळतात. इथे सायकिनला आहेत राजीव. चांगला फटका इथे गॅप शोधून काढली बॅकवर्ड रिटर्न मध्ये. तिथे क्षेत्ररक्षक आहे ते बनले तर इथे मात्र प्रेक्षक बनले क्षेत्ररक्षक आणि बॉल होतोय फरार, सीमारेषा पार, षटकार रविराज.
सुनील बंडगे साहेब.
त्याचबरोबर सुनील बनगे साहेबांचा शुभ सन्मान इथे मात्र घेतला जातोय. महाराष्ट्राची शान, कोल्हापूरचा मान अभिमान हा फेटा शिवरायांच्या काळातील आपल्याला शाहू महाराजांच्या काळातील फेटा हा मात्र मानाचा परिधान केला जातोय. वाईड आलंय आणि तोपर्यंत आपण पाहू शकताय ज्यांनी मात्र आम्हाला मैदान सौजन्य केलंय सुनील बनगे साहेबांचा शुभ सन्मान घेतला जातोय. तोपर्यंत मैदानामध्येही जाऊया. लगातारचा दुसरा झेल इथे मात्र पकडताना पाहायला मिळत आहेत राहुल यांच्याकडून. अप्रतिम मात्र क्षेत्ररक्षण आज थर्ड मॅन रिझन मध्ये करत असताना पाहायला मिळत आहेत. संधी मिळाली गावासाठी, गावाच्या नावासाठी आणि तेच मात्र राहुल करताना पाहायला मिळत आहेत. झेल पकडले, बॅक टू बॅक अप्रतिम क्षेत्ररक्षणाचा नमुना दिलाय. फलंदाज बाद झालेत. रविराज जाधव यांना यावे लागेल माघारी. धक्का बसला इथे 22 या धावसंख्येवरती तिसरा. 3 बॉलचा खेळ आतापर्यंत झालाय.
समीर जाधव नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इन होत आहेत नंबर 5 वरती. सचिनला पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. सचिन सराफदार यांच्यावरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आले तिथे जरूर आणि आणखी एक सखाराम आकाराम यांनी मात्र पकडलाय झेल. फलंदाज बाद. बॅक टू बॅक आणखी एक विकेट मात्र प्राप्त करून देत असताना पाहायला मिळत आहेत. विकेट हॅट्रिक, आजच्या दिवसातील पहिली विकेट हॅट्रिक सचिन सराफदार हे कमवत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सचिन सराफदार या मात्र गोलंदाजांसाठी. माफी असावी, विकेट हॅट्रिक नाहीये, व्हाईट बॉल होता तिथे. बॅक टू बॅक दुसरा विकेट जरूर इथे घेतलाय. एक विकेट आले इथे, फलंदाज बाद झालेत. 22 या धावसंख्येवरती चौथा विकेट. आता इथे फलंदाज रवी जाधव कॅप्टन मैदानामध्ये मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक परत एकदा आहे तिथे. नो लँड्स मॅन मध्ये बॉल लँड झालाय, तोपर्यंत धावा इथे कंप्लीट केल्या जात्या 2 आणि तिसरीचाही प्रयत्न मात्र केला जाईल, परंतु या धावेला काही अर्थ नसणार आहे, विकेट जाईल आणि या आणखी एक विकेट रवी जाधव यांच्या स्वरूपामध्ये मात्र बाद होतील.
हा.
शित्तूर आणि तुरुकवाडी या दोन्ही कॅप्टनना विनंती करेन की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. शेवटचा बॉल या इनिंगमधील दुसऱ्या षटकातील अंतिम बॉल आहे. परत एकदा संधी आहे तिथे रनआउटची आणि त्याचबरोबर पाहायला गेला तर
काय झालं? हा, तो तिथंच होता. काय झालं? नाही का बॉल? नाही
विकेट आहे. चला दुसरा प्लेअर पाठवायचा आहे.
बॉल टाकलाच नाही.
सर व्हाईट बॉल आहे ना? येस. शेवटचा बॉल, मोठा फटका खेळला जरूर तिथे बॅकवर्ड रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे तिथे एकदा मात्र कंप्लीट केली जाते अति वेगानं. पाहता पाहता दुसरीही धाव मात्र कंप्लीट केली जाते. तिसरीचा प्रयत्न इथे मात्र केला जाईल आणि ही तारांबल मागच्या मॅच मध्ये आपण VR Virle टीमच्या विरोधामध्ये पाहिली होती आणि त्याचमुळे तो सामना त्यांनी पराभूत इथे झाले होते, थ्रो झाला होता. बरेचसे cricket मध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला इथे शित्तूर आणि तुरुकवाडी या दोन्ही कॅप्टनचे टॉस इथे मात्र घेतला जातोय. सन्माननीय मैदान सौजन्य ज्यांनी आम्हाला केलेलं आहे ते सुनील भाऊ बनगे यांच्या शुभहस्ते इथे मात्र टॉस घेतला जातोय.
मैदान सौजन्य सर्व ग्रामस्थ मंडळ अमिनी आणि त्याचबरोबर सुनील भाऊ बंडगे यांच्याकडून करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या शुभहस्ते हा टॉस इथे मात्र घेतला जातोय. पुढील मॅच शित्तूर आणि तुरुकवाडी, जी मॅच 12:30 वाजता व्हायला हवी होती, आता वाजलेले आहेत ते 1:30 म्हणजे 1 तास आपण उशिरा इथे मात्र चालत आहोत. टॉस कोण जिंकला ते सांगायचं आहे. चला फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे आहेत.
बॅटिंग घेतली ना? थांबा थांबा. बॅटिंग.
अंबाईवाडी फलंदाज मैदानामध्ये पाठवा. 27 धावा झालेल्या आहेत, 28 धावा विजयासाठी हव्या आहेत. येणाऱ्या 12 बॉलमध्ये 28 धावांची गरज. उत्तम गुणलेखक आमचे ओमकारजी धामणकर इथे आपल्याला पाहायला मिळतात. आज सकाळपासून चांगली स्कोरिंग आपल्याला इथे पाहायला मिळतात.
सचिन आणि अनिल.
सर थोडं फास्ट करायचं आहे प्लीज, विनंती करेन. शितूर आणि तुरुकवाडी आपणही तयार राहायचं आहे नेक्स्ट मॅचसाठी. त्याच्यानंतर देऊळवाडी आणि उदगिरी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
28 धावांची गरज. पहिलाच बॉल, संधी क्रिएट झाली होती तिथे. हो हो हो, काय घडलं मैदानामध्ये? बरीचशी चर्चा, नाराज नाराज इथे कॅप्टन रवी रवी जाधव, रवी अडसुळे आणि गोलंदाजी मार्कवरती विशाल जाधव, अनिल बैकर, सचिन सराफदार हे दोन फलंदाज मैदानामध्ये. स्ट्राईक इनला अनिल बैकर. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परत एकदा थर्ड मॅडिझन मध्ये थ्रो तर केलाय, तिथे एक बॅकअप आहे, पकडलाय एक धाव आले तिथे लेग बायच्या स्वरूपामध्ये. आज मॅच अप्रतिम होताना पाहायला मिळत आहेत. अजितजी पाटील साहेब यांचं शुभागमन इथे होताना पाहायला मिळालं. त्यांचं मोठं योगदान या संघटनेसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. सचिन सराफदार स्ट्राईक इनला. हा आणखी एक भन्नाट वेग इथे, ब्लॉक होलचा बॉल, जसप्रीत बुमराची आठवण करून देणारी गोलंदाजी हातलत असताना परत एकदा लेग बायच्या स्वरूपामध्ये मात्र धाव येताना पाहायला मिळेल. विशाल जाधव काय गोलंदाजी करतायत पहिल्या षटकामध्ये, आपल्या संघाला सुस्थितीमध्ये नेण्याचं काम करतायत का ते पाहणं गरजेचं. कर येणारे 9 बॉलमध्ये 26 बनवायचे आहेत. मोठा फटका आतापर्यंत आला नाही. 3 बॉलचा खेळ झालाय. 3 बॉलमध्ये धावा खर्च केल्या 2 आतापर्यंत. विशाल जाधव आणि आणखी एकदा चांगला बॉल इथे मात्र हाताळला जातोय. इथपर्यंत आवाज येतोय गोलंदाजी करत असताना. आता आपण पाहायला गेलं रायगड प्रीमियर लीग संपन्न झाली, तिकडे मात्र स्टंप माईक आपल्याला पाहायला मिळाले, म्हणजे यष्टीरक्षक खेळाडू काय बोलताय ते परिपूर्ण आवाज कॉमेंट्री बॉक्समध्ये साऊंड सिस्टमच्या मार्फत मात्र येत होता. काय रणनीती आखली जातोय ते येत होतं. बऱ्याचशा टेक्नॉलॉजी मधला बदलाव करताना पाहायला मिळत आहे. त्यानंतर मात्र आक्रमण पाहायला मिळाला आणि हा मात्र हल्ला चढवलाय अनिल बैकर यांनी. बॉल चालला सीमारेषा पार, धावा येतील 6 6 6, षटकार.
5 बॉल 8.
8 धावा धावफलकावरती, 5 बॉलचा खेळ झालाय, 8 धावा खर्च झाल्यात या षटकामध्ये. शेवटचा बॉल असेल या ओव्हरमधील. विजयासाठी 7 बॉलमध्ये 20 धावांची गरज आहे. 7 बॉल 20. हा बॉल खूप इम्पॉर्टंट आहे. या बॉलवरती काय घडतोय, किती धावा येत आहेत, निर्णायक धावा असतील. 7 बॉल 20 चा समीकरण असताना या बॉलवरती मात्र तडाखा पाहायला मिळाला. अनिल बैकर अगदी मात्र एकदम लांब लांब आणि लांब लांब लचक अंतरही कापलाय. बॉल सीमारेषा पार, षटकार.
अनिल बैकर.
अनिल बैकर. पाच slide outside off stump delivery होती, परफेक्ट मारा अगदी बॅटच्या मधोमध आला. त्याच्यानंतर मात्र त्या बॉलला फेकून दिले सीमारेषा पार. एक क्लास आहे या फलंदाजांकडे. नाव आहे ते अनिल बैकर, यांच्या बॅटमधून हा षटकार पाहिला.
बॉलर्स नेम हा कॅप्टन
आता 6 बॉल आणि 14 धावांची गरज. 6 बॉल मध्ये 14 धावांची गरज. गोलंदाज राजू जाधव आले तिथे, चांगली गोलंदाजी करत होते 4 बॉल पर्यंत, परंतु 5व्या बॉलवरती षटकार, 6व्या बॉलवरती षटकार आणि मॅच बनवली इथे मात्र
अनिल बैकर. आता सराफदार.
सचिन सराफदार. हा बॉल इथे मात्र चांगला पाहायला मिळाला. एक धाव मात्र घेण्याचा प्रयत्न यशस्वी होताना पाहायला मिळेल. कारंडेवाडी की अंबाजोगाई, अंबाईवाडी, कारंडेवाडी हा संघ मात्र आता पाहायला गेलं तर विजयाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न निश्चित करताना पाहायला मिळतोय. तेवढी अट्रॅक्टिव्ह गोलंदाजी मात्र होताना पाहायला मिळतोय. राजू जाधव मात्र इथे गोलंदाजी करतायत. पहिल्याच बॉलवरती एक सिंगल आली. त्याचबरोबर आदरणीय सुनीलजी बनगे साहेबांचं इथे शुभ सन्मान होताना पाहायला मिळतोय, ज्यांनी आम्हाला मैदान सौजन्य केलंय. हा परिपूर्ण मैदान आपण पाहत आहे, त्याचं सौजन्य, त्याची आर्थिक रुपया मदत ज्यांनी आम्हाला केलंय संजय भाऊ बनगे यांच्याकडून. आणि या बॉलवरती आणखी एक अनिल बैकर मात्र षटकार ठोकतायत. ताकदीचा वापर, timing proper, no chance out of the park. Ball सीमारेषा पार पार पार, षटकार. आता 4 बॉल मध्ये बनवायचे आहेत 8 धावांची गरज. राजू जाधव यांच्या विरोधामध्ये खेळत असताना गिरकी घेतली, फिरकी घेतली, भिरकावून बॉल दिलाय सीमारेषा पार. आणखी एक येथील धावा 4 4 4. आता विजयासाठी 3 बॉल आणि 3 धावेंची गरज.
3 बॉल 3 धाव.
3 बॉल 3 समीकरण बनलं गेलं. पहिल्या बॉलवरती राजू जाधव यांच्या एक धाव आली होती, दुसऱ्या बॉलवरती षटकार, तिसऱ्या बॉलवरती चौकार. आता येणारे बॉल असणार आहे ते 3 आणि विजयासाठी 3 धावांची गरज. 25 धावा धावफलकावरती लागल्यात, 28 धावांची गरज आहे विजयासाठी. 27 धावा बनवल्या होत्या टीम अंबाईवाडी यांनी, आता कारंडेवाडी यांनी, आता अंबाईवाडी या टीमला मात्र विजयासाठी येणारे 3 बॉलमध्ये 3 धावांची गरज.
ओहो, हा उंच माझा झोका घेत बॉल होतोय फरार, सीमारेषा पार आणि विजयी चौकार ठोकताना मात्र पाहायला मिळत आहेत फलंदाज अनिल बैकर, अनिल बैकर, अनिल बैकर. What फलंदाजी, अफलातून फलंदाजी ते सजवली अनिल बैकर यांनी. 8 बॉल मध्ये 26 धावांची बहारदार केली अनिल बैकर यांनी मात्र पाहायला मिळाली. सामनावीराचा पुरस्कारही दिला जाईल. Anil Baikar one man army सामनावीर ठरतायत अनिल बैकर.